मंडळी, आता पावसाळा सुरू झालाय. 1 ते 2 दिवसात राज्यात पावसाचं आगमन होणार असल्याचा संकेत आहेत. कोकणातील जिल्ह्यांना पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, सातारा इथं वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात पुढील 5 दिवस औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, लातूर, नांदेड, जालना, परभणी इथं तुरळक ठिकाणी पाऊस होईल. विदर्भातही सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मान्सून मध्य अरबी समुद्र, कर्नाटकच्या आणखी काही भागात, गोव्यात दाखल झालाय. 2 दिवसांमध्ये हा मान्सून महाराष्ट्र, तेलंगणा भागात पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार कोकण आणि गोवा भागामध्ये 8 ते 9 जून रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. IMDनुसार कोकण आणि गोवा किनारपट्टी भागात 64.5 मिलीमीटर ते 115.5 पासून 204.4 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर आवश्यक ती सावधानता बाळगण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे.